नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. उपतीजुप शेती करणाऱ्यांनाच अतिवृष्टीचे अनुदान द्या. धुळे तालुक्यातील जुनवणे येथील शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. यावर्षी सर्वत्र अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांनी शेती कामासाठी कर्ज घेतलेले असून ते कर्ज फेडायचे कसे असा प्रश्न आता शेतकऱ्यांना निर्माण झालेला आहे. तसेच दिवाळीसारखा सण समोर आलेला आहे आणि सर्वत्र नुकसान झाल्याने त्यांच्यावर संकटाचे डोंगर कोसळलेले आहे. त्याचप्रमाणे शासनामार्फत शेतकऱ्यांना मदत दिली जाईल, त्याचे कर्ज माफ केले जाईल अशा घोषणा शासनामार्फत केल्या जात आहेत. मात्र प्रत्यक्षात हे कधी होणार हा जडतरचा प्रश्न निर्माण झालेला आहे. दरम्यान धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांनी पालकमंत्रीसह जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करीत अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे अनुदान हे उपतीजुप शेती करणाऱ्यांनाच अनुदान देण्यात यावे, कारण शेतात शेती उपतीजुप करणारे वेगळे असतात तर शेतजमिनीचा मालक वेगळा असतो. त्यामुळे हे अनुदान उपतीजुप करणाऱ्यांनाच द्यावी अशी मागणीचे निवेदन आज धुळे तालुक्यातील जुनवणे येथील सामाजिक कार्यकर्ता आबासाहेब अनिल वाघ यांच्या नेतृत्वात जिल्ह्याचे अधिकारी यांना देण्यात आले असून यावेळी शेतकरी उपस्थित होते.
मी आज जिल्हाधिकारींना एक निवेदन देत आहे, कारण की काही शेतकरी जो मूळ मालकधारक आहे शेतकरीचा, तर तो दुसऱ्या माणसाला उपती जूप देतो किंवा उपती बटाई देतो कसण्यासाठी, शेती कसण्यासाठी. तर काही वेळेस नैसर्गिक आपत्ती येते, दुष्काळ वगैरे होतो, तर त्यावेळेस नेमकं जो शेतकरी असतो, त्या जो शेती करतो त्याला त्याला पिको अगर ना पिको, त्या शेतकऱ्याला त्याला मोबदला तो जो ठरलेला असतो तो द्यावाच लागतो. आणि जर समजा अजून नैसर्गिक आपत्ती जर कधी आली तर त्या टायमाला जो मूळ मालकधारक आहे त्याच्या एका हातात लाडू आणि दुसऱ्या हातात पेढा अशी परिस्थिती होते. आणि जो खरा शेतकरी कसतोय स्थानिक, तर त्याला फाशीशिवाय पर्याय नाही, कारण तो कर्जबाजारी झालेला असतो. म्हणून या निवेदनाद्वारे कलेक्टर साहेबांना आणि पालकमंत्र्यांना मी आणि तहसीलदार साहेबांना असं सूचित करतो की स्थानिक चौकशी करून जो खरोखर शेती कसत असेल त्याच्या नावे हे अनुदान टाकण्यात यावं, एवढी माझी विनंती. जर समजा असं जर कधी झालं नाही तर मोठं आंदोलन छेडण्यात येईल, आमरण उपोषण करण्यात येईल. याला शासन आणि प्रशासन जबाबदार राहील.